सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी माऊली सतीश गव्हाणे, राहणार दानेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या बारावीत शिकणाऱ्या एकोणीस वर्षीय तरुणाची मिसिंगची तक्रार Shirur पोलीस स्टेशनला नऊ मार्च रोजी त्याच्या घरच्यांनी केलेली होती. शेवटी त्याचे शीर हे शिंदोडी येथील जय मल्हार क्रांती संघटनेचे नेते दौलत नाना शितोळे यांच्या रेस्क्यू टीमने शनिवार दिनांक पंधरा मार्च रोजी शोधण्यात यश मिळवलंय. एका पोत्यात काही मृत अवशेष सापडले आहेत, परंतु श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडे हँडग्लोव्ज नसल्याने ते उघडता येत नाही. त्यामुळे पोलिसांच्या या गलथान कारभारामुळे लोक संतप्त झाले. माऊली गव्हाणेचेच हे अवशेष असू शकतात, कारण आधी शेजारीच एका विहिरीत त्याचे धड सापडले होते. याच बातमीचा घटनास्थळावरून प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
उद्या माझ्या घरून गेला. अरे रामकृष्ण हरी, आयो, आपण मारलं रे माझ्या पुण्याला. आता काय केली, काय केलं तुमचं रे? आयो.
ही रेस्क्यू टीम कुठली आहे? रेस्क्यू टीम
शिंदोडीची दौलत दौलत नाना शितोळे यांची.
कुठून आलेले आहेत सगळे?
शिंदोडी.
हा.
वडगाव शिंदोडी.
आणि कोल्हापूर येणार काय आले?
कोल्हापूर.
तुम्ही काय विहिरीमध्ये?
आमचे आमचे सर.
आता अ, जो संशय तुम्ही आम्हाला या ठिकाणी व्यक्त होतोय, जो संशय आम्हाला व्यक्त होत होता आणि आम्ही सांगत होतो पोलीस खात्याला, पार एस पी पासून सगळ्या टीमला की तुम्ही जरा आजूबाजूच्या विहिरी चेक करा, तर ते म्हणले आमच्याकडे यंत्रणाच नाही, आपत्ती व्यवस्थापन जर म- नैसर्गिक स्थिती आली तरच आम्हाला ते करता येतं, अशी आम्हाला त्यांनी उत्तरं दिली आणि त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचा तपास केला. पण काल इथं महाराष्ट्र राज्य अ, जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दौलत नाना शितोळे हे ज्या वेळेला या कुटुंबाची भेट घेण्यासाठी आले त्यावेळेला त्यांनी या ठिकाणी त्यांच्याकडे जे कांबळे साहेब म्हणून पूर्वी त्यांच्याकडे जी एक टीम होती आपत्ती व्यवस्थापनाची, त्या टीम मधल्या एका अ, प्रमुखांना त्यांनी काल पाचारण केलं. मी त्या कांबळे साहेबांचे सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की त्या बा- बिचारीची अ, धर्मपत्नी आयसीयूला बेडवरती पडू नये, पण ते व्यक्ती आज कोल्हापूर सारख्या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित झाले आणि या ठिकाणी हे पोतं आता आपल्याला मिळालेलं आहे. पण हे पोतं आता अजून खोललं नसल्यामुळं हे मुलगा नेमका आमचाच आहे का अन्य कोणी आहे, अशा पद्धतीची एक भावना आमच्या मनामध्ये.
पोतं न खोलण्याचं कारण काय?
पोतं न खोलण्याचं काहीतरी फॉरेन्सिक लॅबवाली त्यांची मंडळी यायची आणि ठसे घ्यायचे त्यांना.
नाही नाही, हँड क्लोज नाही, हँड क्लोज नाही.
हँड ग्लोव्ह सुद्धा पोलीस खात्याने आणलेले नाहीत. इथं कुठलीही पूर्ण व्यवस्था पोलीस खात्याने आणली नाही.
वास सुटलेला आहे. हँड ग्लोव्ह कोणी आणायचे तर?
आणले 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 आणले.
गेले आणायला, लगेच माणसं पाठवली.
आता आणलेत का?
पोलीस डिपार्टमेंट आणतं का?
हा, पोलीस डिपार्टमेंटने आणायचं असतं. सगळी यंत्रणा इथं पहिल्यांदा उभी करायची असते.
कुठ- कुठले पोलीस येते?
हे श्रीगोंदा पोलीस आणि नगर पोलीस आहेत. तर यांनी कुठल्याही पद्धतीची इथं व्यवस्था ठेवली नाही, कुठल्या अँब्युलन्स इथं वेळेवर यांची नाही. जर हे पोतं खोललं आणि त्याच्यात जर आमचाच मुलगा असला तर ही परिस्थिती इथं हाताबाहेर जाणार आहे. आम्ही काय करणार आहोत सगळेजण मिळून? तर माझी पोलीस खात्याला विनंती आहे की आता हे सगळंच जर आम्ही शोधायचं असेल तर तपास सुद्धा आम्ही करतो. तुम्ही इथून निघून जा, आमचं तुमच्याबद्दल कुठलंही दुमत नाही. आरोपी सुद्धा पकडतो आम्ही. काय त्यांना शिक्षा जरी द्यायची असेल ती शिक्षा सुद्धा आम्ही या ठिकाणी देतो. तर तुम्ही नेमकं काय करता हा सगळ्यात मोठा सवाल आमचा या ठिकाणी पोलीस खात्याला आहे. ओला साहेब त्या ठिकाणी फार ताकदीने आम्हाला सांगत होते, चोवीस तासात तपास करतो, तीन दिवसात तपास करतो.
चोवीस तास कुठे गेले तुमचे उलटून?
ओला साहेब, माझ्या आपल्याला या नम्रतेची विनंती आहे, आपला हात नेमका कुणी ओला केलेला आहे म्हणून आपण एवढे दिवस शांत बसलात, त्याचं उत्तर तुम्ही आम्हाला या ठिकाणी येऊन द्या, अशी आपल्याला मी या ठिकाणी दानेवाडी ग्रामस्थांच्या वतीने, नातेवाईकांच्या वतीने विनंती करतो.
चोवीस तास कुठे गेले उलटून तुमचे? काय म्हणते?
आणि मी तुम्हाला सांगतो, हे जर पोतं खोलल्याच्या नंतर हा मुलगा जर आमचाच असेल तर इथून पुढच्या होणाऱ्या सगळ्या परिणामाला हे फक्त आणि फक्त पोलीस प्रशासनच जबाबदार असेल, या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो.
की आमचा भाऊ ज्यावेळेस कंप्लेंट द्यायला सांगितली होती बेलवंडी स्टेशनला, की आपले अं, श्री बेलवंडी स्टेशनला गेले होते, त्यावेळेस भावाने मला फोन केला की जे पी आय साहेब होते ते म्हणले की बाबा तुमच्या विहिरीला तुम्ही कठाड्या का नाही बांधून घेतल्या नाही का, असं बोलले होते ते मला.
म्हणजे उलट तुम्हालाच तपासणी केली त्यांनी.
हो, माझ्या भावाला बोलले होते, त्यांनी मला फोन करून सांगितलं ते असेच घेतलेलं नाही.
म्हणजे या घटनेचं गांभीर्य त्यांनी घेतलेलं नाही.
आणि ज्यावेळेस त्यांची एंट्री होती तिथे सगळ्या लोकांनी पाहिली होती, ज्यावेळेस ते आले त्यावेळेस त्यांचं कंडिशन कसे आले ते ते मुलाचे चुलता ते त्यांनी त्यांना सांगितलं तुम्ही थोडे साहेब नाही नाही ते त्यांना सांगतील, त्यांना विचारा ना, ते इथंच आहेत ना. आणि.